नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी समांतर रेषा हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण आंतर कोनांचे प्रमेय काय आहे ते या ठिकाणी समजून घेणार आहे. ठीक आहे, हा प्रमेय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे प्रमेय पूर्ण आणि व्यवस्थित बघा, जेणेकरून प्रमेय तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून जाईल. ठीक आहे, बघूया प्रमेय काय आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रमेय आहे आपला आंतर कोनांचे प्रमेय. ठीक आहे, आता यातलं जे विधान आहे ते विधान काय आहे ते आपण बघूया. विधान असं सांगितलेलं आहे आपल्याला, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर छेदिकेच्या कोणत्याही एका बाजूला असणारे आंतरकोन एकमेकांचे पूरक कोन असतात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला दिलेल्या गोष्टी ज्या असतात त्या आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो. काय दिलेलं आहे आपल्याला, तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर. ठीक आहे, म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला काय दिलेला आहे, तर दोन समांतर रेषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. जसं की एल आणि एम ही आपली समांतर रेषा आहे आणि एन ही त्याची काय आहे, छेदिका आहे. तर छेदिकेने छेदल्यावर छेदिकेच्या कोणत्याही एका बाजूला असणारे आंतरकोन, कोणत्याही एका बाजूला असणारे आंतरकोन म्हणजे जसं की ए बी किंवा सी आणि डी हे दोन आंतरकोन आहेत, बरोबर आहे. हे काय असतात तर एकमेकांचे पूरक असतात. पूरक असतात म्हणजेच काय असतात, तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. जसं की ए अधिक बी बरोबर एकशे ऐंशी किंवा सी अधिक डी बरोबर एकशे ऐंशी. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी काय आहेत त्या पक्षामध्ये लिहायच्या. दिलेल्या गोष्टी म्हणजे दोन समांतर रेषा कुठल्या आहेत बघा, आपल्याला त्या गणिती भाषेत आपण लिहिणार आहोत. रेषा एल समांतर रेषा यम या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आणि रेषा एन ही छेदिका आहे, एन ही काय आहे त्याची छेदिका आहे. ठीक आहे, त्यामुळे आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए बी, ए आणि बी एका बाजूचे आहे, सी आणि डी हे आंतरकोन झाले आहेत, म्हणजे एका बाजूला सी आणि डी आहेत, एका बाजूला ए आणि बी हे आंतरकोन आहेत. ठीक आहे, साध्य काय करायचं आपल्याला, तर ए अधिक बी बरोबर एकशे ऐंशी आणि सी अधिक डी बरोबर एकशे ऐंशी हे कोनांच्या माप काय आहेत आपली एकशे ऐंशी अंश आहेत हे आपल्याला दाखवायचे आहेत. पूरक म्हणजे काय, तर त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज केली असता आपल्याला किती मिळतं, एकशे ऐंशी अंश मिळतं, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता आपण सिद्धता बघूया. सिद्धतामध्ये आपण काय करणार आहे, तर अप्रत्यक्षरित्या हा जो प्रमेय आहे तो सिद्ध करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा कोन ए व कोन बी यांच्या मापांच्या बेरजेबाबत तीन शक्यता आहेत. ठीक आहे, तीन कोणत्या शक्यता आहेत, तर त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी पेक्षा छोटी, एकशे ऐंशी पेक्षा मोठी आणि एकशे ऐंशी इतकी आहे, हे आपल्या तीन शक्यता आहेत. आता एक एक शक्यता आपण या ठिकाणी घेत जाणार आहोत.
यापैकी पहिली शक्यता होती आपली कोन ए अधिक कोन बी काय आहेत तर यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी पेक्षा छोटी आहे, ती आपण काय घेतली सत्य मानू, म्हणजे सत्य मानायचे इथे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, ती सत्य आहे की नाही हे पडताळून बघायचं आहे. म्हणजेच काय झालं, रेषा एल व रेषा एम या कोन ए आणि कोन बी छेदिकेच्या ज्या बाजूला आहेत त्या दिशेने वाढवल्यास एकमेकींना छेदतील. म्हणजेच बघा ह्या ज्या छेदा एल आणि एम आहे त्या रेषा काय केल्या एक थोड्याशा वाढवल्या तर त्यांचं असं आहे की त्या रेषा पुढे जाऊन काय होतील, एकमेकींना छेदतील. हे काय आहे तर युक्लिडच्या गृहीतावरून त्यांनी असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे. परंतु आपल्याला जे प्रश्न दिला होता त्या प्रश्नामध्ये पक्षातच आपल्याला रेषा एल आणि समांतर रेषा एम दिलेली होती. म्हणजेच बघा परंतु रेषा एल आणि रेषा एम या समांतर रेषा आहेत, हे कशावरून आपण सांगितलं, पक्षावरून सांगितलं, बरोबर आहे. म्हणजेच आपण जे मांडलं होतं म्हणजेच ए अधिक बी हा काय आहे एकशे ऐंशी पेक्षा छोटे आहे या दोघांची बेरीज, हे काय असणार आहे अशक्य आहे. ठीक आहे, हे झालं पहिली शक्यता, म्हणजे जी आपण कंडिशन एक होती, शक्यता एक होती ती काय आहे अशक्य आहे, म्हणजे त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी पेक्षा छोटी नसणार आहे. ठीक आहे, आता दुसरी शक्यता काय होती आपली, तर ए अधिक बी हे काय होते तर एकशे ऐंशी पेक्षा मोठे होते, म्हणून आपण काय घेतलं बघा कोन ए अधिक कोन बी हा काय असणार आहे एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा असणार आहे, म्हणजे या दोघांची बेरीज केली तर ती एकशे ऐंशी पेक्षा जास्त असणार आहे. ठीक आहे, परंतु परंतु काय झालं बघा या ठिकाणी, तर कोन ए अधिक कोन डी म्हणजेच कुठला बघा ए आणि डी हे काय आहेत आपले तर रेषीय जोडीतील कोन आहेत, बरोबर आहे. आता रेषीय जोडीतील कोन असल्यामुळं या ठिकाणी बघा त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असणार आहे या ठिकाणी सी अधिक बी एकशे ऐंशी, ए अधिक डी एकशे ऐंशी, म्हणजे ए डी एकशे ऐंशी, सी बी एकशे ऐंशी झालं, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले ते रेषीय जोडीतील कोन आहेत हे आपल्याला कारण द्यायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय केलं आपण तर उजव्या उजव्या बाजूंची आणि डाव्या डाव्या बाजूंची बेरीज केली आणि ती या ठिकाणी आपण लिहिलेली आहे, म्हणजे A B A B C D हे एका साईडला लिहिले किंवा ए अधिक डी अधिक सी अधिक बी हे एका साईडला लिहिले आणि दुसऱ्या साईडला एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी म्हणजे किती झाले आपले तीनशे साठ झाले. ठीक आहे, पण आता एकाच बाजूचे अंतर कोण कोणते आहेत आपले सी आणि डी आहेत, त्यामुळे इथं बघा सी अधिक डी एका साईडला ठेवले, हा तीनशे साठ इथंच होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे ए आणि जो बी कोन होता तो दुसऱ्या बाजूला गेला तर तीनशे साठला काय झाला तो वजा झाला. ठीक आहे, जर बघा ए अधिक बी हा काय असणार आहे एकशे ऐंशी पेक्षा मोठा असेल, म्हणजेच ए अधिक ए अधिक बी हा काय झाला एकशे ऐंशी पेक्षा मोठा झाला, बरोबर आहे. तर तीनशे साठ वजा इथं काय आले आपले ए अधिक बी हे काय असणार आहे, येणार उत्तर हे काय असणार आहे एकशे ऐंशी पेक्षा छोटं असणार आहे. म्हणूनच इथं बघा सी अधिक डी हे काय झाले एकशे ऐंशी पेक्षा लहान असू शकेल का, तर नाही. तसे असल्यास कोन सी आणि कोन डी छेदिकेच्या ज्या बाजूला आहेत त्या दिशेने वाढवल्यास रेषा एल आणि रेषा एम एकमेकींना काय करतील, छेदतील. ठीक आहे, त्यामुळे काय झालं तर कोन सी अधिक कोन डी हे काय असणार आहे, या दोघांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी पेक्षा लहान आहे, हे विधान काय झालेलं आहे अशक्य झालेलं आहे. म्हणजेच ए अधिक बी हे काय असणार आहे, या दोघांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी पेक्षा मोठी, हे विधान अशक्य झालेलं आहे. आता पहिलं विधान अशक्य झालं, दुसरं विधान अशक्य झालेलं आहे. आता राहिलं आपलं तिसरं विधान. तिसरं विधान होतं आपलं ए अधिक बी बरोबर एकशे ऐंशी, ही एकच शक्यता उरते एक आणि दोन वरून, बरोबर आहे. म्हणूनच काय असणार आहे तर कोन ए अधिक कोन बी बरोबर एकशे ऐंशी, त्याच पद्धतीनं कोन सी अधिक कोन डी बरोबर एकशे ऐंशी असणार आहे. म्हणजेच आपण तीन विधानं या ठिकाणी काय केली होती, घेतली होती आणि तिन्ही विधानातलं पहिलं म्हणजे तिसरं विधान जे असणार आहे ते काय असणार आहे, सत्य असणार आहे. आणि जे पहिली दोन्ही आपण विधानं मांडली होती ती काय होती आपली असत्य आहे. या ठिकाणी आपल्या या प्रमेयाचं स्पष्टीकरण संपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.